जरी घराचं मांगल्य असते दादा, बाप घराचं अस्तित्व असतो. त्या जन्म देत्या बापाला कधी विसरू नका. तुम्ही जरूर म्हणाल, प्रभू श्री रामचंद्रजींना माता कौशल्येने जन्म दिला, पण त्या धावपळीच्या काळामध्ये राम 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 म्हणत तडफडून मरणाऱ्या दशरथाला कदापि विसरू नका. तडफडून मरणाऱ्या दशरथाला कदापि विसरू नका. तुम्ही जरूर म्हणा, देवकी मातेने भगवान श्रीकृष्णाला जन्म दिला, पण त्याच धावपळीच्या काळामध्ये पुरातून अलीकडं पलीकडं नेणाऱ्या वसुदेवाला, टोपलीमध्ये भगवान श्रीकृष्णाला टाकून नेणाऱ्या वसुदेवाला कदापि विसरू नका दादा. आईचं वर्णन जरूर करा, पण बापाला सुद्धा विसरू नका दादा. रुक्मिणी माता सांगते, स्वामी तुम्ही थांबा लेकरांजवळ, तुम्ही थांबा लेकरांजवळ स्वामी. आई जरी घराचं मांगल्य असते स्वामी, तरी बाप घराचं अस्तित्व असतो. स्वामी सांगताय, विठ्ठलपंत सांगताय, रुक्मिणी अगं स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, जगाचा मालक जरी असला रुक्मिणी तरी तो आईशिवाय भिकारी आहे दादा, आईशिवाय भिकारी आहे. रुक्मिणी अगं मी जातो, आई जर असेल ना लेकरांना कशाची गरज नाही रुक्मिणी, मी जातो रुक्मिणी, अगं तू थांब. स्वामी तुम्ही माझी सावली आहात स्वामी. खऱ्या अर्थानं दोघंही त्या ठिकाणी जाऊ स्वामी, एकटी मी या ठिकाणी कशी राहू स्वामी, आपण दोघंही त्या ठिकाणी जाऊ. विचार करताय महाराज आपल्या लेकरांची आणि आपली शेवटची भेट म्हणून दादा गोड पापड्या भजीचा स्वयंपाक करून त्या ठिकाणी लेकरांना गोड धड जेवू घालते रुक्मिणी माता आणि आपल्या लेकरांना शेवटची भेट म्हणून जवळ घेऊन झोपते, कुशीमध्ये घेऊन झोपते दादा. ही आई झाल्यावरच कळतं दादा काय असतं ते माय लेकराचं नातं. शेवटचं माय लेकरांच्या शेवटची भेट म्हणून दादा प्रेमानं त्यांच्या चेहऱ्यावरनं हात फिरवते. बघा तुम्ही एखाद्या वेळेस दारुड्याच्या घरातलं समीकरण असतं, आई जर जास्त जीव लावू लागली ना, लेकरं विचारतात आई आज काय झालं तुला फारच जीव लावू लागली. तशी गंमत आहे दादा, माय लेकरांचं नातं होतं. शेवटची भेट म्हणून माईनं त्या ठिकाणी कुरवाळू लागली, जवळ घेतलं लेकरांना, झोपी लावलं. विचार करते झोप येत नाही. मध्यरात्रीला दोघं जण त्या ठिकाणी उठले.
रुक्मिणी, चल निघावं लागेल आपल्याला, परत सकाळ होईल. दुपारच्या मध्यरात्रीला त्या ठिकाणी उठले दादा, दोघंही निघाले. हुंदका दाटवता दाटवत नाही, रडणं थांबत नाही रुक्मिणी मातेचं. लेकरांना सोडून त्या ठिकाणी जावं लागतंय दादा, लेकरांना सोडून त्या ठिकाणी जावं लागतंय. रडू त्या ठिकाणी आवरत नाहीये. पदराचा गोळा केला आणि घशामध्ये कोंबला, आवाज बाहेर येऊ नये म्हणून, फक्त आवाज बाहेर येऊ नये म्हणून. दोघंही त्या ठिकाणी निघाले. इंद्रायणीमध्ये देहाला दोघांनीही देहाला संपवलं, देहांत प्रायश्चित्त घेतलं दादा. सकाळी चारही भावंड उठले, इकडे तिकडे आई बाबाला बघू लागले. मुक्ताई इकडे तिकडे आई बाबाला बघू लागली. आई बाबा, आई बाबा, आई बाबा, पण आई बाबा कुठे दिसत नाहीयेत. समईमध्ये त्या ठिकाणी बघितलं, समईच्या उजेडामध्ये कागद लिहिलेला होता. मुक्ते, रडू नको मुक्ते, आपले आई बाबा आता परत येणार नाही.
सोडून गेली आई आम्हाले कराला, सोडून गेली आई आम्हाले कराला. आई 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 आता म्हणावी कुणाला, आई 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 आज म्हणावी कुणाला. सोडून गेली.